ओके, स्लीपिंग लाईन झाली का लिहून?
हो सर.
ओके, आता स्लॅन्टिंग लाईन, तिरपी रेष काढायची. दोन लाईन मधलं अंतर सेम पाहिजे, सारखं अंतर सोडायचंय.
तर लाईन वर स्लँटिंग लाईन काढल्या.
सर झालं सर.
ठीक आहे, आता डाव्याकडची स्लॅन्टिंग लाईन काढायची, अशी उलट्या साईडची.
झालं.
ह्या रेषा एकदम सरळ आल्या पाहिजेत, अशा सरळ म्हणजे अशा तिरप्या, पण हे बघा याप्रमाणे काढायच्या नाही. अशा रेषा आल्या पाहिजेत. बघा रेषा याप्रमाणे काढायच्या, अशा रेषा फक्त काढायच्या म्हणून, पूर्ण करायच्या म्हणून कशाही रेषा काढू नका. अजून तुम्हाला टोप्या देता येत नाही. मराठीच्या अक्षरांना वरची शिरोरेषा अजून पण जमत नाही काही लोकांना. हे झालं का लिहून? हे लिहायचं नाही तुम्ही.
हो सर, झालं.
झालं. झालं सर.
हो सर, झालं.
ओके, ठीक आहे. आता सी काढायचा इंग्लिश मधला, म्हणजेच हाफ सर्कल. असा सी काढताना थोडस या लाल रेषेच्या खालून पेन ठेवायचा आणि वर असा कर्व घ्यायचा आणि परत त्याप्रमाणे संपवायचा आहे. ओके.
हा हॅलो सर, माझा सी थोडा थोडा चुकतो आहे.
हा ठीक आहे, प्रयत्न करायचा याप्रमाणे काढायचा. ठीक आहे.
हो सर.
ओके, जसा येत असेल तुला त्याप्रमाणे काढ, नंतर प्रॅक्टिस करायची.
हो सर.
हा. पण परत मला उद्या सांगू नको माझा होमवर्क राहिलाय म्हणून. श्रीपाद?
हो सर.
नक्की ना?
हो.
ओके, हे मी चेक करणार आहे, फोटो मागवणार आहे तुमचा, व्यवस्थित लिहा, हे स्ट्रोक्स व्यवस्थित काढा.
हो सर, झालं.
ओके, आता उलट्या साईडचा सी काढू आपण. सी म्हणजे उलटा हाफ सर्कल.
झालं सर.
ओके.
कसं?
ओके, आता सर्कल काढायचा.
झालं सर.
ओके. गोल म्हणजे एकदम गोल आला पाहिजे, ठीक आहे. आता एफ काढतो ना आपण, स्मॉल एफ, उजवीकडून डावीकडे स्ट्रोक द्यायचा आहे. असा असा काढायचा.
काढलं सर.
खालच्या लाईन पासून सुरुवात करायची.
झालं सर.
ओके, आता लिहायचं आहे यू असा.
Done sir.
Okay, आता लक्ष द्या, एस काढायचा आहे. हे जे अंतर आहे हे बघा, या वरच्या हाफ सर्कलचं आणि खालच्या हाफ सर्कलचं हे जे अंतर सारखं आलं पाहिजे. इथं आपण लाईन मध्ये काढतो त्याच्यामुळे बरोबर येत आहे ते, पण आपण अंदाजे जर असा वन लाईन मध्ये समजा लिहायला लागलो तर एक सर्कल मोठा, एक सर्कल लहान, हाफ सर्कल लहान असा येतो. त्याच्यामुळे एस व्यवस्थित काढायला म्हणजे थोडासा प्रयत्न करा.
त्याच्यातला कुठला स्ट्रोक तुम्हाला अवघड जातोय?
सर, कोणताही नाही.
ठीक आहे, ओके,
ओ.
चालेल.